नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. लळा जिव्हाळा शब्दच खोटे, मासा माशा खाई, कुणी कुणाचे नाही राजा, कुणी कुणाचे नाही. रक्तही जेथे सूड साधते, तेथे कसली माया, कोण कुणाची बहीण भाऊ, पती पुत्र वा जाया, जो तो आपुले पाही, कुणी कुणाचे नाही राजा, कुणी कुणाचे नाही. मंडळी, या भावगीताच्या ओळी आहेत गदिमांच्या आणि आज आपण या भावगीतावरच बोलणार आहोत. ग दि मा गजानन दिगंबर माडगूळकर यांनी हे भावगीत लिहिलं आहे. या भावगीताच्या अनेक अशा कथा आहेत, अनेक अशा गोष्टी आहेत, यावर खूप लिहिलं गेलं आहे, बोललं गेलं आहे आणि माहिती सांगितली गेली आहे. पण आज मी पण आपल्याशी या भावगीतावरच बोलणार आहे. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये गुरुदत्त फिल्म कंपनीचे निर्माता आत्माराम यांनी प्रथमच मराठी चित्रपट करण्याचा निर्णय घेतला. राम गबाले त्यांच्यासोबत दिग्दर्शक म्हणून होते आणि त्यांनी भावनिक असा कौटुंबिक जिव्हाळ्याचा विषय घेऊन जिव्हाळा नावाचा चित्रपट काढायचा निर्णय घेतला. या चित्रपटाची पटकथा होती पंडित महादेवशास्त्री जोशी यांची आणि संवाद लेखन पटकथा जी होती ती ग दि मा यांची. या चित्रपटासाठी संपूर्ण गीतं गदिमांचीच आहेत, पण त्यातलं हे सगळ्यात महत्त्वाचं शीर्षक गीत असलेलं लळा जिव्हाळा शब्दच खोटे, मासा माशा खाई, कुणी कुणाचे नाही राजा, कुणी कुणाचे नाही. या गीताची एक आठवण अशी आहे मंडळी, एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये गदिमांच्या दुसऱ्या कन्या कल्पलता यांचा विवाह पुण्यात गणेश खिंड रोडवरच्या कस्तुरबा मंगल कार्यालयात होता. लग्न सोहळा सुरू होता, लग्न लागलेलं होतं, भोजनावळ सुरू व्हायची होती, पंक्ती बसायच्या होत्या आणि या लग्नाला महाराष्ट्रातल्या साहित्य क्षेत्रातले सर्वच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. चित्रपटसृष्टीतले मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंक्ती बसायला वेळ असल्याने बरीच मंडळी मंगल कार्यालयाच्या एका बाजूला पत्त्यांचा डाव टाकून खेळत बसली होती. आजूबाजूला गदिमाही होते. अशावेळी गदिमांच्या शेजारी राम गबाले अतिशय उद्विग्न अशा अवस्थेत येऊन बसले. अण्णांचं त्यांच्याकडे लक्ष गेले. काय रे राम, तुझी तब्येत बरोबर नाही का, काय झालं? राम गबालेंनी सांगितलं, अण्णा माझं तुमच्याकडे एक काम आहे. आता रे कसलं काम, असं म्हणून गदिमांनी त्यांना विचारलं. त्या राम गबालेंनी अण्णांना संपूर्ण माहिती सांगितली. अण्णा, माझं हे काम तुम्हीच करू शकता. माझ्या चित्रपटाचं शीर्षक गीत तुम्हीच लिहू शकता आणि तुमच्याशिवाय ते कोणी करू शकत नाही. आणि आज माझा स्टुडिओ बुक झालेला आहे. मला या शीर्षक गीताची तुमच्याकडून मदत हवी आहे. अण्णा म्हटले, अरे कसलं शीर्षक गीत, माझ्या मुलीचा लग्न सोहळा सुरू आहे आणि तू काय मला आता गाणं लिहायला सांगतोय, असं सांगून गदिमांनी राम गबाल्यांकडच्या हातातल्या का पॅड घेतलं, कागदांचा पॅड घेतलं आणि पेन घेतला आणि एका बाजूला बसून त्यांनी गाणं लिहिलं. त्या गाण्याचे शब्द होते, लळा जिव्हाळा शब्दच खोटे, माशा मासा खाई, कुणी कुणाचे नाही राजा, कुणी कुणाचे नाही. त्या गीतामध्ये पुढच्या अंतऱ्यामध्ये गदिमांनी असं म्हटलं आहे, पिसे तनसडे काड्या जमवी, चिमणी बांधी कोटे, दाणा दाणा आणून जगवी, जीव कोवळे छोटे, बळावता बळ पंखा मधले पिल्लू उडून जाई, बळावता बळ पंखा मधले पिल्लू उडून जाई, कुणी कुणाचे नाही राजा, कुणी कुणाचे नाही. मंडळी, सत्तरच्या दशकामध्ये हा चित्रपट आला. या शीर्षक गीताने हा चित्रपट सुपरहिट झाला, गाजला, खूप लोकप्रिय झाला. त्याला त्या गाण्याला शब्द होते गदिमांचे आणि तो भावस्पर्शी गाणं सगळ्यांना भावलं. अजूनही ते गाणं सगळ्यांच्या ओठावर रुंजी घालतं. मंडळी, प्रसंग बघा, ए एका बाजूला मुलीचं लग्न सुरू आहे, मंगल कार्यालयामध्ये सगळ्या पाहुण्यांची गर्दी आहे आणि दुसऱ्या बाजूला अण्णा राम गबालेंना गाणं लिहून देत आहेत आणि त्या गाण्याचे शब्द आहेत, लळा जिव्हाळा शब्दच खोटे, माशा मासा खाई. मंडळी, खरंच आजची भौतिक परिस्थिती जर आपण पाहिली तर हा लळा जिव्हाळा, प्रेम, आपुलकी ही आता सांगायचीच राहिली आहे का? खरंच घरामधल्या घरातल्या घरात माणसांचा संवाद कुठं संपत चालला आहे का? माणसातली आपुलकी, संवेदना इतक्या बोथट होत चालल्या आहेत का? म्हणूनच तर वृद्धाश्रमांची संख्या वाढते आणि वृद्धाश्रमांमधल्या वृद्धांची संख्यासुद्धा वाढत जाते. त्या ठिकाणी बोर्ड लागत आहेत, वृद्धाश्रमात जागा नाही म्हणून.
मंडळी, जीवनातल्या नातेसंबंधांवर गदिमांनी केलेलं हे भाष्य किती भयंकर आहे. रक्तही जेथे सूड साधते तेथे कसली माया, कोण कुणाची बहीण भाऊ, पती पुत्र वा जाया, जाया म्हणजे पत्नी, कोण कुणाची बहीण भाऊ, पती पुत्र वा जाया, सांगायाची सगळी नाती, सांगायाची सगळी नाती, कुणी कुणाचे नाही, कुणी कुणाचे नाही राजा, कुणी कुणाचे नाही. मंडळी, हे भावगीत त्या काळामध्ये गदिमांनी लिहिलं आणि अतिशय लोकप्रिय झालं. गदिमांच्या अनेक भावगीतांवर आपण वेळोवेळी बोलणार आहोत. आज निमित्त होतं गदिमांच्या पुण्यतिथीचं. हो, चौदा डिसेंबर ही अण्णासाहेब गदी माडगूळकरांची पुण्यतिथी. आपण गदिमांवर पुन्हा एकदा बोलू, तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद. मंडळी, तुम्ही पाहताय संक्षिप्त सारांश. हा भाग तुम्हाला कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि हो, आमच्या म्हण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.